नमस्कार मंडळी, मी शुभांगी. आज आहे संडे आणि मी आलेले खास एका शेतकऱ्याची भेट घ्यायला. तेही ना हेरले गावामध्ये एका शेतकऱ्याने आपल्या मुलाची जशी आपण काळजी घेतो तसंच ना पिकाची काळजी घेऊन जे उत्पन्न काढलेलं आहे ना, अरे वा, बघितल्यानंतर ना मन भरून जातं. तर आता ना तुम्हाला भाताची उंची पहिला दाखवून घेते. तर सरांचीच उंची असेल सहा फुटाच्या पेक्षा जास्त, त्यांच्या छातीला भात लागतं. मग विचार करा भाताचं पीक ना ह्यांनी किती चांगल्या पद्धतीनं काढून घेतलेलं आहे. हे ना अस्मिता नावाचं भात त्यांनी लागवड केली होती मे महिन्यामध्ये आणि त्याच्यानंतर ना हे भाताचं स्वरूप हे अशा पद्धतीनं आहे. खूप मोठा प्लॉट आहे, ह्याच्यामध्ये त्यांनी ते भात लावलेला आहे. खूप चांगल्या प्रकारे जे औषधं फवारणी असतात ते करून ना सरांच्या तोंडातूनच ऐकूया आपण काय काय त्यांनी केलेलं आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगते, हे जे आहेत ना ते आहेत हेरले गावचे सदन शेतकरी उदय माखणे सर, त्यांच्यासोबत आहेत कोळी सर आणि त्यांचे सहकारी आणि आमचे मिस्टर. तर त्यांनाच त्यांच्या जुबानी विचारूया कशा पद्धतीनं ह्यांनी ना काळजी घेतलेली आहे भाताची आणि काय काय यूज केलेलं आहे ते. आपल्यासोबत आहेत कोळी सर आणि म्हाकवे सर, माखणे सर.
माकणे सर.
नमस्कार सर. कोळी सर नमस्कार.
नमस्कार. दादा, कधी पेरणी केलाय?
ही पंचवीस मेला पेरणी केल्या.
पंचवीस मेला.
पंचवीस मेला.
कुठली भात जात आहे?
अस्मिता म्हणून आहे, अस्मिता म्हणून वाण आहे.
मग काय खत काय टाकलाय याला?
खत तेरा चाळीस तेरा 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 चाळीस तेरा टाकले सुरुवातीला, नंतर वीस वीस झिरो तेरा टाकले एक महिन्यानं, नंतर एक महिन्यानं दहा सव्वीस सव्वीस टाकले.
हम्म. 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 मग आता हे ह्याला किती दिवस लागणार निघायला भात?
अजून निघायला एक महिना अवकाश याला, एक महिना.
एक महिना होता.
जे आता त्यांनी सांगितलं ना ते ना खतांची म्हणजे लागवडींची जे नंबर्स वगैरे आहेत ते ना ते सांगितलं.
हा.
अच्छा, तर एवढं सगळं त्यांनी फवारून ना हा ह्यांचा प्लॉट किती गुंठ्याचा आहे सर? हा पन्नास गुंठे म्हणजे जवळपास एक एकर, दीड सव्वा एकर
पन्नास गुंठे, एक सव्वा एकर, सव्वा एकर.
टार्गेट एक गुंठ्याला दोन पोतीचं टार्गेट आहे.
टार्गेट त्यांचं आहे, एक गुंठ्याला दोन पोती. मग एवढ्या ह्याच्यामध्ये किती पोती भात निघेल?
सरासरी ऐंशी पंच्याऐंशी पोतीचं टार्गेट आहे.
अच्छा, ऐंशी ते पंच्याऐंशी पोती ह्यांना ह्या एका प्लॉटमधून भात काढायचा आहे. आणि इकडे आमचं बुजगावनं, त्यांना दुर्लक्ष करा. <laughs> तर ना हे भात जे आहे की नाही ते आता एक महिन्यानंतर आपल्याला
अस्मिता जातीचा
अस्मिता जातीचं भात, माझ्या जातीचं मा जातीचं नाही माझ्या नावाचं पण भात आहे सर, शुभांगी ना.
आहे की शुभ
हा, अच्छा, तर सगळा प्लॉट बघून घ्या तुम्ही इकडे. हा असा आहे, इकडे मेन रोड आहे, इकडे इथून ते चालू होतो हा प्लॉट पूर्ण.
ते मोठं झाड कशाचं आहे?
बाबळीचं.
बाबळीचं मोठं झाड आहे. तिथपर्यंत हा त्यांचा एक पन्नास गुंठ्याचा प्लॉट आहे.
गुंटे गुंटे. आणि हे लावलेलं आहे चिमण्या वगैरे
आणि इकडे हां, तर ना हे ना
पक्षी पक्षीरेषा
पक्षीसाठी.
जे तुम्हाला हे मधीन मधीन रेषा दिसत आहेत ना कलर कलरच्या, त्या आहेत पक्षी बसू नये ह्याच्यासाठी पट्ट्या लावल्या.
पट्ट्या.
त्या आवाज करतायत फडफड फडफड, त्याच्यामुळे पक्षी उडून जातात, भात खात नाहीत. आणि त्याच्या बाजूला जो प्लॉट आहे तो आहे,
भुईमुग धनलक्ष्मी.
तुमचंच आहे ना?
ही आहे धनलक्ष्मी. हा हा पण तेवढाच प्लॉट आहे ना?
हा तेवढाच प्लॉट आहे.
नाही, अडीच एकर तेवढाच आहे.
नाही, हा तेवढाच आहे, तेवढाच.
अच्छा, हा पण एवढाच मोठा प्लॉट आहे. आपल्याकडे कोल्हापूरमध्ये काय होतं माहिती आहे का, जे प्लॉट असतात ना मोठे मोठे असतात. आणि तुम्ही बऱ्यापैकी माझ्या गावची जी शेती बघितलाय त्या एवढे एवढेसे छोटे छोटेसे ओपे, मग बांध आला, मग त्याच्यावरून तिकडे जा, ह्या ओप्यात वेगळं त्या ओप्यात वेगळं असं असतं. पण इकडे आपल्याकडे एकसारखी दोन दोन एकरची एक एक पट्टी अशी एकसारखी असल्यामुळे ना पिकं घ्यायला पण बरं पडतं. सर, किती पोती भात पाठवणार मला?
मग किती पाहिजे नाही
बघा आता कॅमेरासमोर तुम्ही सांगितलंय तुम्हाला किती पोती पाहिजे तेवढे भात घेऊन जा.
घेऊन जा.
तीन तीन पुरावा आहेत आणि इकडे चौथा पुरावा आहे. <laughs> तर नक्कीच आपण जेव्हा भात हे कापायला येईल की नाही तेव्हा येऊया, तेव्हा आपण व्हिडिओ बनवूया. आणि ह्याची मळणी जी असते ना ती ह्यांची एक मळणी आहे ती उद्या आहे. तसं मला त्यांनी उद्या बोलवलं असतं ना तर बरं झालं असतं, मळणी पण दाखवली असती ह्याच्याबरोबरच. पण नेक्स्ट टाइम जेव्हा ह्या भाताचं ओरिजिनल मळणी असते की नाही त्यावेळेला मी नक्की येईल आणि तेव्हा तुम्हाला दाखवेन. ओके.